ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
भटक्या विमुक्त जमातीचे पाचशे तीस कुटुंब गेल्या पंचवीस वर्षापासून रहिवासी असून त्यांना नगरपालिकेमार्फत नागरिक मूलभूत सुविधा मिळत नसल्याने दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ नगरपालिका उपमुख्याधिकारी राऊत यांची भेट घेऊन सदर परिसरातील समस्या संदर्भात चर्चा करत निवेदन देण्यात आले. सदर परिसर हा पावसाळ्यामुळे चिखलमय झाले असल्याने पायवाटा, ग्रीट किंवा खडी टाकून समस्येचे निवारण न झाल्यास काही दिवसात परत पुन्हा नगरपालिका अधिकारी व प्रशासनाच्या विरोधात धडक मोर्चा काढून आंदोलन करू असा इशारा भीमराव इंगोले व सुंदरलाल डांगे यांनी दिला. अंबरनाथ सर्कस मैदान या ठिकाणी झोपडपट्टी परिसर असून या परिसरात भटके विमुक्त जमातीचे लोक राहतात. तसेच सध्या पावसाळा सुरू झाल्याने संपूर्ण परिसरात सांडपाणी साचून चिखलमय झाला आहे. या ठिकाणी वयोवृद्ध लोकांना व शाळेतील मुलामुलींना या चिखलातून वाट काढून ये जा करण्यास त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात दोन हजार एकवीस पासून ते आतापर्यंत अनेकदा पत्रव्यवहार व मोर्चा काढून सुद्धा नगरपालिकेकडून कुठल्याही प्रकारची मूलभूत सुविधा देण्यात आली नसल्याने दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी पावसाळा सुरू होण्या अगोदर पायवाटा, गटार, लाईट, पाणी असे विविध समस्या संदर्भात अंबरनाथ नगरपालिकेवर पारंपरिक वेशभूषेत धडक मोर्चा काढण्यात आला होता. या दरम्यान नगर परिषद उपमुख्याधिकारी व संबंधित अधिकारी यांनी निवेदनावर प्रत्युत्तर देत सात दिवसात तुमच्या समस्या मार्गी लावू असे आश्वासन दिले होते. परंतु अद्यापपर्यंत नगरपालिकेमार्फत कोणत्याही प्रकारची दखल न घेता दुर्लक्ष करत समस्या सोडवल्या नाहीत, म्हणून भीमराव इंगोले व सुंदर डांगे यांनी दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी राऊत यांची परत पुन्हा भेट घेऊन चर्चा करण्यात आली. संपूर्ण परिसर चिखलमय झालेला असून या ठिकाणी तात्पुरता ग्रीट किंवा खडी टाकून देण्यात यावी, अन्यथा काही दिवसात परत पुन्हा अंबरनाथ नगरपालिका अधिकारी व प्रशासनाच्या विरोधात धडक मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अध्यक्ष भीमराव इंगोले व भटके विमुक्त सामाजिक संस्था अध्यक्ष सुंदर डांगे यांनी माध्यमांशी सांगितले. यावेळी परशुराम कुराडे, सुरेश जाधव, बाबू डुकरे, राजेश तांबे, सुनील शिंदे, राजेंद्र शिंदे, राजू तांबे, गीता परमार, गुंडूराव कांबळे, धनु राठोड, राजू राठोड यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
इथे आम्ही बरेच वेळा अर्ज देऊन, पत्र देऊन, निवेदन देऊन सध्या सध्याला आमचा काहीच उपयोग होत नाही. तर आम्ही गेल्या वीस वीस मेला आम्ही अंबरनाथ नगरपालिकेवर मोर्चा काढलेला होता. त्या मोर्चामध्ये आम्हाला सात दिवसाचं आश्वासन दिलं, तुमची कामं पूर्ण होतील, गाय पायवाटा, गटार, संडास, वरली लाईट बसवून देऊ. आतापर्यंत आमची कुठली कामं झाली नाही. सध्याला आमच्या झोपडपट्टीमध्ये सध्याला चिखल झाल्यामुळे सगळी वृद्ध माणसाला आणि शाळेतल्या मुलाला चालता येत नाही. तरी त्यांना आमच्या भटक्या विमुक्त जमातींचा विचार करून लवकरात लवकर पायवाटा, गटार बांधून देण्यात यावं, अन्यथा येत्या काही दिवसात आम्ही अंबरनाथ नगरपालिकेवरती बिराड मोर्चा काढण्यात येईल अशी नोंद घ्यावी.
अंबरनाथमधील सर्कस ग्राउंड येथे पाचशे तीस कुटुंब गेल्या दहा वर्षापासून राहत असून ते पंचवीस वर्षापासून तेथील अनेक काही प्रश्न आम्ही दोन हजार पाचला जेव्हा महापूर आला तेव्हापासून मांडत आहोत, तरी देखील तिथले प्रश्न काय सुटत नाही. अजून मला पायवाटा आणि गटारा यामध्ये खूप अडचण आहे. ते गेल्या वीस तारखेला जो मेच्या वीस तारखेला आम्ही सगळे मोर्चा घेऊन आलो होतो आणि आम्हाला आश्वासन दिलं होतं की सात दिवसात तुमचं सगळं जे काय आहे ते आम्ही पाठपुरावा करून पुढे आम्ही हे करू, परंतु देखील अजूनही आम्हाला कोणत्याही प्रकारची या गोष्टी दिसत नाही. त्यामध्ये किडे निघायला लागलेत बाजूच्या गटरमधून, ते किडे घरात येतात आणि मुलं सगळे आजारी होत आहेत, बरेचसे लोक आजारी पडलेले आहेत. अशा देख या अशी माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः आणि भीमराव इंगोले आम्ही सगळे इथं कार्यकर्ते येऊन आज साहेबांना भेटायला, साहेब नसताना राऊत साहेबांना भेटून आम्ही पुन्हा माहिती दिलेली, जर हे या महिन्याभरात जर झालं नाही तर आम्ही बिराड मोर्चा आणू आणि नगरपालिकेतच राहू, असं आम्ही आज या, या आपल्या चॅनलला माहिती देत आहोत साहेब.